श्रीराम जय राम जय जय राम. श्री समर्थांचं स्फुट काव्य. समर्थ रामदास स्वामींचे राममंत्राचे श्लोक. लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर. हरे राम हा मंत्र सोपा जपारे. श्लोक एकोणचाळीस व चाळीस. श्लोक एकोणचाळीसावा. रवी जे घडी हानी तो काळ जेव्हा, श्रुती शब्द हे गरजती तास तेव्हा, म्हणे क्षीण आयुष्य गेले तुझे रे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. ज्यावेळी काळ तुझे दार ठोठावतो तेव्हा आता तुझे आयुष्य संपलं असे आपल्या आयुष्याची समाप्ती दर्शक शब्द तुझ्या कानावर येतात. त्यापेक्षा तू सोप्या अशा राममंत्राचा जप का बरं करत नाहीस? आयुष्य क्षणभंगुर आहे. यमाचे दूत केव्हाही दार ठोठावतील. तुझं आयुष्य संपलं आहे हे शब्द तुझ्या कानावर केव्हा पडतील याचा नेम नाही. मग मृत्यूनंतर यमाच्या दरबारी कृतकर्मांचा पाढा वाचावा लागेल व त्यानुसार पुन्हा एखादा जन्म घ्यावा लागेल. पाहिली घडी नवे आपुली, वयसा तरी निघून गेली, देह पडताच ठेविली आहे नीच योनी, स्वान शुकरादिक नीच याती, भोगणे घडे विपत्ती, तेथे काही उत्तम गती पाविजेत नाही. नरदेह मिळून सुद्धा स्वहित केले नाही तर पुन्हा नरदेहच मिळेल याची शाश्वती नाही. कृतकर्मांचा पाढा वाचल्यावर त्या कर्मांची फळे भोगण्यासाठी यमदेव पुन्हा नरकात पाठवेल. जन्म हाची विषम काळ, जन्म हेची वोखटी वेळ, जन्म हा अति कुश्चिळ नरकपतन. मग तो राजा असो वा रंक असो, कृतकर्मांची शिक्षा त्याला भोगावीच लागेल. कैचे घर कैचा संसार, कायसा करीशी जोजार, जन्मभरी वाहोन भार, सेखी सांडून जासे. तेव्हा घरदार कुळ प्रपंच याचा व्यर्थ अभिमान वाहू नको. काळ दार ठोठवायच्या आधीच आपल्या जन्माचे सार्थक करून घ्यावं. त्यासाठी सोप्या अशा राममंत्राचा जप करावा असं समर्थ परोपरीनं सांगत आहेत. श्लोक चाळीसावा. कसी जन्मुनी मायत्वा वांज केली, कसी लाज वंशा कुळाला वियेली, भूमी भार धोंडा पशु हा खरा रे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. तू रामाचे स्मरण केले नाहीस त्यामुळं तू जन्म घेऊनही जणू आपल्या मातेला वांझच बनवलंस. तुझ्या या आचरणाने तू आपल्या कुळाला कसा काय पट्टा लावलास? तू एखाद्या पशुप्रमाणे भूमीला भार होऊन राहिलास. त्यापेक्षा पशु म्हणून जन्माला आला असतास तरी चांगलं झालं असतं. तेव्हा या सोप्या अशा राममंत्राचा जप कर.
नरदेह मिळून सुद्धा आपल्या जन्माचे सार्थक न करणाऱ्या मनुष्याचं जीवन व्यर्थच आहे. कारण धडधाकट असा नरदेह मिळून सुद्धा त्याने आयुष्यात कधी भगवंतांचं नाव घेतलं नाही. स्वस्वरूप जाणून घेऊन परमात्म्याशी ऐक्य प्राप्त करण्याची खरी तर सुसंधी मिळालेली होती. कारण मानवदेह हा परत मिळेल याची शाश्वती नाही. पुन्हा जर का तिर्यक योनी प्राप्त झाली तर आपला उद्धार करून घेण्याचा प्रयत्न करणे सुद्धा त्या जन्मांमध्ये शक्य नाही. मानवदेह व तोही धडधाकट मिळालेला असताना मनुष्य त्याचा उपयोग करून घेत नाहीच, परंतु देहाहंकाराने मी व माझे करण्यात आपले आयुष्य व्यर्थ खर्ची मात्र घालतो. सुभाषितकार म्हणतात, जन्मेदम वंध्यताम नीतम भव भोगोपलिप्सय काच मूल्येन विक्रीतो हंत चिंतामणीर यथा. या संसारातील भोगांच्या इच्छेने हा जन्म फुकट घालवला. अरे रे, काचेच्या मोलाने जणू चिंतामणी विकला. चिंतामणी म्हणजे असे एक रत्न की त्याच्या सहाय्यानं आपल्या इच्छा पूर्ण करून घेता येतात. असा हातात चिंतामणी मिळावा, पण अज्ञ मनुष्याला त्या मण्याचं मूल्य कळत नाही. साधासा मणी समजून काचेच्या मोलानं विकतो किंवा फेकूनही देतो. तसेच हा मनुष्य जन्म म्हणजे चिंतामणीसारखा आहे. या देहाच्या सहाय्याने मनुष्य त्याला जे जे हवे ते मिळवू शकतो, पण तो आपले आयुष्य व्यर्थ सुखोपभोगात वळतो. त्या मनुष्य जन्माची किंमत त्याला कळतच नाही. वास्तविक पूर्वजन्मी केलेल्या पुण्यकर्मामुळे हा मनुष्य जन्म प्राप्त झालेला आहे. तेव्हा या जन्मातच आपले हित प्राप्त करून घेतले पाहिजे. नाहीतर जन्माला येणे म्हणजे जननीला व्यर्थ कष्टवणे. जर त्याने आपल्याच कुळाला आपली लाज वाटावी असं वर्तन केलं तर जन्म घेऊन सुद्धा त्याची आई वांझच ठरली. त्याच्यामुळे असा मुलगा जन्माला येण्यापेक्षा कुस उजवलीच नसती तरी चाललं असतं असं आईला वाटू लागलं तर मानवदेह मिळून सुद्धा काय उपयोग झाला. आपल्या वंशाचा आपला उद्धार जो करत नाही असा मनुष्य म्हणजे मातृ यौवनहारी असाच ठरतो, भूमीला भारभूत असतो. परिवर्तिनी संसारे मृतः वा कोण जीवती. सतत परिवर्तन पावणाऱ्या या जगात मेलेला कोणता जीव जन्माला येत नाही. जातस्य ध्रुव मृत्यू ध्रुवम जन्म मृतस्यच असा येथील नियम भगवंतांनी गीतेत सांगितलेलाच आहे. मृत्यूनंतर जन्म मिळणारच आहे, पण मानवाचाच मिळेल याची शाश्वती नाही. खरं तर मृत्यूनंतर पुन्हा जन्मालाच यावं लागू नये असंच मनुष्यानं वागावं की नाही, की खोट्या सुखाच्या मागे लागून पुन्हा पुन्हा त्याच यातना भोगाव्यात. तेव्हा भर्तृहरीच्या श्लोकात थोडा बदल करून असं म्हणावंसं वाटतं की स जातो येन जातेन कृतार्थम जीवनम कृतम. त्याचाच जन्म हा खरा जन्म जो नरदेह म्हणून सुद्धा आपले जीवन कृतार्थ करतो. नाहीतर असा मनुष्य भूमीला भार झालेल्या दगडाप्रमाणेच ठरेल. असे मानव म्हणजे ते मृत्यूलोके ननुभार भूताः मनुष्यरूपेण मृगाश्चरंती. या मृत्यूलोकात मनुष्य रूपाने फिरणारे हे जणू काही पशुच, पण समर्थ म्हणतात की अशा मनुष्यांपेक्षा पशु सुद्धा चांगला, कारण त्या पशुमध्ये सुद्धा चांगले गुण दिसून येतात. एकूण राममंत्राचा उच्चार करण्यासारखा दुसरा तरणोपाय नाही. आता यापुढील श्लोक आपण पुढच्या भागामध्ये पाहू. आज येथेच थांबूया.